Praise the Lord. Daily vlogs with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज माझे सासू सासरे म्हणजे आई पप्पा आलेले आहेत आणि कोकणातून खूप सारे भेटवस्तू आणलेले आहेत. तर तर आज मी कांदा पोह्याची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. तर पोहे मी बनवतच होते, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर जे मी पोहे बनवत आहे ते एक किलोचं प्रमाण आहे. तर या ठिकाणी मी एक पाच सहा कांदे चिरून घेतलेले आहेत, पोहे भिजवून ठेवलेले आहेत, एक बटाटा चिरून चिरून घेतलेला आहे. इथे जिरे मोहरी, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची आणि टोमॅटो. तर बटाटा तुम्ही आवडत असेल तर घाला, बटाटा घातला की जरा चव येते म्हणून मी बटाटा घेतलेला आहे. आणि आणि ते मी जवळपास दोनशे ग्रॅम तेल घेतलेले आहे. तर एक किलो पोह्यांसाठी दोनशे ग्रॅम तेलाची गरज असते, तर पोहे व्यवस्थित होतात. आणि तेल चांगलं तापलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि तेल तापलं की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. तरी माझी जर करण्याची जरा पद्धत वेगळी आहे. ॲक्च्युली माझी लहान बहीण आहे, तिच्या घरी असं बनवतात, पण अशा प्रकारे तुम्ही शेंगदाणे तेलात भाजून घ्या, खरंच खूप छान क्रिस्पी होतात. तर आपण आधी शेंगदाणे भाजून मग तेलात घालतो, पण त्यापेक्षा जर तेलात तुम्ही शेंगदाणे घातले तर खूप छान असे कुरकुरीत छान भाजून निघतात. आणि शेंगदाणे घालून चांगले कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले भाजतायत आणि शेंगदाणे भाजले की त्यामध्ये जिरे मोहरी टाकत आहे मी एक चमचा. जिरे मोहरी तडतडू द्यायचे आहेत. आणि शेंगदाण्याचा रंग तुम्ही बघू शकता बदललेला आहे तो. त्यामध्ये कढीपत्ता, तर याला कढीपत्ता वगैरे जरा जास्तच घालतात तरच पोह्यांना चव येते. आणि मिरच्या, तर मिरच्या मी ह्या मोठ्या मोठ्या आकारात चिरून घेतलेल्या आहेत, कारण लहान मुलं आहेत तर त्यांना ते खाताना म्हणजे कठीण होणार नाही. तर बारीक बारीक मिरच्या घातल्या तर ते काढून घा टाकायला कठीण होतं, म्हणून मी मोठ्या मोठ्या घेतलेल्या आहेत. आणि मिरची देखील तेलात चांगली परतून घ्यायची आहे. आणि मग यामध्ये टाकत आहे कांदा. तर कांदा तुम्ही बघू शकता मी जास्त टाकलेला आहे, कारण कांदा पोहे म्हटले की सगळ्यात महत्त्वाचा त्यात कांदाच येतो, त्यामुळे कांदा टाकताना कंजूसी करायची नाही आहे. आणि कांदा जरा परतला की त्यामध्ये मी टाकत आहे बटाटे. तर हे बटाटे मी चिरून मिठाच्या पाण्यात ठेवलेले, म्हणजे ते सॉफ्ट होतात आणि पटकन शिजतात आणि त्याला चव देखील छान लागते. तर कांदा जरासाच परतल्यानंतर लगेचच बटाटे टाकायचे, म्हणजे कांद्यासोबतच बटाटा देखील छान असा भाजला जातो आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि आई पप्पा आलेले आहे तर त्यांच्यासाठी नाश्त्यासाठी मी पोहे बनवत आहे. तर दिवाळीसाठी मालवणी माणसं पोहे बनवतात. तर मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे कोकणातली दिवाळी कशी असते, दिवाळीला फराळ सकाळी काय करतात हा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर आता कांदा बटाटा चांगला भाजला की त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो थोडे विरघळेपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
आणि टोमॅटो विरघळला की त्यामध्ये मी टाकत आहे हळद आणि हळद टाकून झाल्यानंतर मी त्यामध्येच मीठ टाकणार आहे. तर तेलामध्ये आपण मीठ टाकलं तर ते व्यवस्थित पोह्यांना आणि सगळं आपलं जे काही कांदा, टोमॅटो, बटाटे वगैरे आहेत त्यांना छान अशी त्याची चव येते आणि व्यवस्थित ते लागतं. तर हळद आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित परतून झालं की मग त्यामध्ये आपण टाकणार आहोत पोहे. तर हे एक किलोसाठीचं प्रमाण आहे. तेल आणि बाकी व्यव-, कांदा वगैरे व्यवस्थित असेल तर पोहे व्यवस्थित होतात. तरी आता तर मी पोहे टाकत आहे. तर पोहे भिजवून घेताना व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत. अ, फक्त पोह्यामध्ये जरासे पाणी टाकायचं आणि धुवून टाकून द्यायचं. तर पोह्यामध्ये खूप वेळ, अ, पाणी घालून तसंच ठेवायचं नाहीये, तर आपले पोहे छान होतात. फक्त धुवून ते निथळून ठेवायचं आहे, म्हणजे पोहे छान भिजतात. आणि हे सगळं असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय आपले मस्त पोहे तयार झालेले आहेत. आणि त्यामध्ये मी हिरवी कोथिंबीर टाकत आहे आणि किसलेलं खोबरं. तर कोथिंबीर जरा जास्तच टाकायची आहे, म्हणजे दिसायला देखील छान दिसतं आणि चव देखील छान येते. तर अशा प्रकारे आपले कांदा पोहे तयार झालेले आहेत. आणि आई पप्पा मुलांसोबत एन्जॉय करतायत.
हाय करा म्हणा.
तर जी छोटी मुलगी दिसते ती माझ्या भावाची मुलगी आहे, ती आमच्याकडे आलेली. पप्पा हाय करा, तू हाय कर अर्पिता, अशी हाय कर, सरळ सरळ. शेची मस्ती कशी सुरू आहे ते बघा, आजी आजोबा आलेत म्हणून. आणि आता कोकणातून येताना आई पप्पा काय भेट घेऊन आले आहेत तर दाखवते तुम्हाला. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे येताना ते फिश घेऊन आलेले आहेत.
पाहता तुम्ही आता ना
म्हणजे या थर्माकोलच्या बॉक्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे तुम्हाला बघायला भेटतात. तर हे आहेत प्रॉन्स. तर कोकणात मासे फ्रेश भेटतात आणि इकडे पण भेटतात, पण कोकणातल्या माशांची चव वेगळी असते, त्यामुळे हे आमच्या सासूबाई आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे आणले त्या सांगतायत.
खाली असत मासे आणले. पाणी झालं बरं.
हम्म. हम्म, थांबा थांबा थांबा. हम्म.
ते बघ ते
बाई केवढा मोठा तो, तुम्ही पाहू शकता केवढा मोठा खेकडा. इकडे कोल्हापूरला भरपूर सगळं काही भेटतं, पण शेवटी म्हणतात ना गावची भेटते गावची भेटतं. गावाकडून काही जरी आणलं तरी मला खूप असं कौतुक वाटतं. तर येताना आई आळू घेऊन आलेले आहेत, हळदीची पानं आणि आळू मला हवं होतं इकडे करायला. आणि इथे मुलांसाठी खाऊ, तर आशिषसाठी ते कुरकुरे वगैरे काहीतरी वेफर्स, आणि आशिषला लाडू आवडतात तर बेसनचे लाडू, रवा लाडू.
तर दाखवते तुम्हाला, तर गंमत वाटते अशी. तर मी इकडे आल्यानंतर म्हणजे आई पप्पा पहिल्यांदाच आलेले आहेत आणि असं बरंच काय काय घेऊन आलेले आहेत, तर दाखवताना खूप आनंद होतोय. तर इकडे केक आणलेला आहे, बरंचसं काय काय घेऊन आलेले आहेत. तर इकडे भरपूर सारं असतं, पण गावाकडून भेट आली असं काहीतरी वेगळंच वाटतं, असं खूप छान वाटतं. तर हा वेंगुर्ला स्पेशल तिखट शेव, तर वेंगुर्ल्याला खूप हे फेमस आहे. तर अशा प्रकारे माझा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पोहे नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.